हा तर तुम्ही आता कामच लावून दिलंय होय. हा तर चाललंय की इकडे काम आता भावंड बहिण. हाय सगळ्यांना, काय चाललंय, झालं काय जेवण? हा झालं तसं. तर चाललंय आपला इकडे बघा, बघू शकता हे पुण्याच्या ताईचा एका ऑर्डर चाललेला आहे. तर तीन किलो ताईचे आहेत पॅकेट, बघू शकता एक एक किलोचे हे सांडगे आहेत हा तीन किलोचे. आणि इकडं आहेत शेवाळ्या, हे बघा बघू शकता गव्हाच्या शेवाळ्या आहेत या एक एक किलोच्या दोन किलो. तर अशा मस्तपैकी शेवाळ्या आहेत आपल्यावाल्या. जर कोणाला मागवायच्या असेल तर मागवा शेवाळ्या. शेवाळ्यामध्ये मैदा नाही ना काही नाही. काही ताई साहेब मला म्हणतात ताई मैदा आहे काय, मैदा आहे का? तर भावनं बहिण एक सांगायचे, आपल्याला तसं द्यायचं नाही, जे द्यायचंय चांगलं द्यायचंय. मी जे हे आता हे जे सांडगे चाललेत का भावनं बहिण, पहिलं त्या ताईने घेतले होते एक किलो. मग आता हे बघू शकताय तुम्ही आहे का, जर मग मी खराब दिला असं त्याने मागितलं असतं का सांगा बरं तुम्ही. हा तर अशी गोष्ट आहे. तर तुम्ही शेवाळ्या खाऊन बघा, प्युअर म्हणजे प्युअर गव्हाच्या, त्याच्यात ना मिसळ आहे ना मैद्याची मिसळ आहे ना कशाची, प्युअर. आणि ते पण आपल्या गव्हाचे गावरान गव्हाचे, ते पण गावरान गहू म्हणजे आपल्या वावरातले असे गावरान गहू तर बघू शकताय का, तसं छानपैकी मस्तपैकी असे आपण शेवाळ्या केल्यात छान. तर ह्या शेवाळ्या आहेत दोनशे रुपये किलो आणि सांडग्याचा तुम्हाला भाव माहिती आहे साडेपाचशे रुपये किलो. मसाला पण एक हजार रुपये किलो. मसाला त्याने अर्धा किलो घेतलाय आणि येसवर घेतलाय पावशेर, आणि हे घेतलंय थोडं टाकलंय मी लोणचं टाकलंय त्यांना खायला. तर हे असं एवढं एका ताई साहेबांना मागवलंय. आता हे सगळं पाळा हे करायचंय, प्या हे का बघा पा हे आणले खोके आणले त्याच्यामध्ये टाकायचे. आणि मला चला तुम्हाला दाखवा तर आहे की नाही, खरे खोटे भांडण बहिण म्हणजे दाखविते काम माहिती आहे काय हे. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही काम दाखवितात आम्हाला, काम दाखवितात दाखविते का म्हणून तुम्ही काय म्हणता ना की नुसतंच म्हणली की आम्ही मी बिझनेस स्टार्ट केलाय बिझनेस स्टार्ट केलाय, मग हिच्याकडे कोणी घेतंय का नाही, हिने सांडगं टाकीत राहती टाकीत राहती घेतंय का नाही, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला दाखवते. बघा इतके जणांनी मागवलंय तितक्या जणांनी मागवलंय, खरंय का खोटं आहे भांडण बहीण होय, अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला हे दाखवित राहते. तर असं छानपैकी आता चाललंय आमच्याला. आता आता वाजलेत बघा दहा वाजलेत आता, आणि दहा वाजता ही चालली आता ही पॅकिंग करणं. आणि ते जे कुरिअरवाला आहे का तो कुरिअरवाला म्हणलाय सकाळी दहा वाजताच या लवकर लवकर, म्हणजे दहा अकराच्या आत या म्हणलाय, नंतर मी घेणार नाही पार्सल असं म्हणलाय. त्याच्यामुळं ना सकाळी लवकर नेऊन द्यायचं. त्याच्यामुळं आता हे आता वाजलेत रात्रीचे दहा, तर रात्रीचे दहा वाजलेत ना आता हे आमचं चाललंय पॅकिंग करणं. तर अशी गोष्ट आहे. तर thank you so much पुण्याच्या ताई, तुम्ही तुम्ही मागवलंय, धन्यवाद तुमच्यावाला. खाऊन बघा. तसं तुम्ही पहिलं खाल्लेलंच आहे, शेवाळ्या नाही खाल्लेलं तर शेवाळ्या पण माया भरशो घेतल्या ताईनी. म्हणलं ताई तुम्ही वडा जसा केलाय खूप छान लागलाय आम्हाला आणि त्याच्यामुळं मी इतका मागविलेला आहे, तीन किलो मागितलेला आहे ताईनं. तर म्हणजे मी शेवाळ्या पण आता एका शेवाळ्या खाऊन बघन आणि डबल मी पाच ते सहा शेवा किलो किलो शेवाळ्या मागेन. म्हणलं काही हरकत नाही ताई. तर मग मी तेच म्हणते, काय म्हणते माहिती आहे का, जर कोणाला घ्यायचं असलं ना तर ते असं नाटक नाही करीत. आता ह्या पुण्याच्या ज्या ताई आहेत ना, सविता कांबळे ताई, त्यांनी काय केलं माहिती आहे का, डायरेक्ट हे केली काय, पैसे पाठवले त्यांनी डायरेक्ट मला. म्हणले ताई हे बघा पैसे, डायरेक्ट पैसे पाठवले ते. असं नाही म्हणले हे काय किलो ते काय किलो आहे ताई, अजून लागायचं म्हणजे सांगा म्हणे, काही जर समजा कमी पडले असले तर म्हणे मी पाठवून देईन. म्हणलं ठीक आहे ताई, हो की नाही.
काय झाले?
चाललंय की आता व्हिडिओ बनणं. हे काय असं दाजीना काटा आणलाय असा धरायचा, द्यायला मला आव नीट तरी आणायचा. काय येडपट डोकं हे दाजीला परेशान करतात मला खरंच सांगायला भावना.
आणि दुसरा आणता बस.
दाखव रे बाबून दाखव. हा बा हे आणलंय, हा बघा, हा बघा हे आणलंय भावना बहिण. आता हे असं धरायचं, पनीर ठेवायचं त्याला ना, असं धरू धरू उचलायचं. यायला मला आहो ते मस्तपैकी आणा,
अरे याच्यात तुला याच्यात तुला मोजता येते माहिती आहे का? तो वजन किती तो वजन किती?
मला नाही, मला नका मोजू. हा मी आता मग म्हणले असते जाऊ दे आता पार्सल हे काय. बरं चला भावना बहिण नक्कीच टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय.